सोलापूरला कापड गिरण्यांचे शहर म्हटले जाते. येथील सोलापुरी चादरी खूप प्रसिद्ध आहेत. या शहराला प्राचीन काळात सोनलागी किंवा सोन्नलपूर म्हणून सुद्धा ओळखले जात असे. स्वातंत्र्यप्राप्तीपूर्वीच सोलापूर शहराने नऊ मे ते अकरा मे एकोणीसशे तीस या काळात तीन दिवसांचे स्वातंत्र्य उपभोगले आहे. या घटनेमुळे स्वातंत्र्य संग्रामादरम्यान मल्लाप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन व किसन सारडा यांना बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी ब्रिटिशांनी सोलापूरमध्ये फाशी दिली. तेव्हापासून शहरास हुतात्म्यांचे शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. मित्रांनो, आज आपण माहिती पाहत आहोत महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याची. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी आपला मराठी दर्शन चॅनल सबस्क्राईब नक्की करा, सोबतच लाईक बटन सुद्धा प्रेस करा. सोलापूर या नावाचा उगम सोला अर्थात सोळा आणि पूर म्हणजे गावे या दोन शब्दांपासून झाला आहे. असे मानले जाते की सध्याचे सोलापूर शहर हे अहमदपूर, आदिलपूर, काळजापूर, खडारपूर, खांदेरवाडी, चपळदेव, जामदारवाडी, फतेहपूर, मोहम्मदपूर, राणापूर, शेखपूर, संदलपूर, सोनापूर, सोनलगी, सोलापूर आणि वैदिकवाडी या सोळा गावांपासून बनले आहे. पूर्वीचे गिरणगाव, हुतात्म्यांचे गाव, सध्याचे ज्वारीचे कोठार, तेलुगू, कन्नड व मराठी असा भाषा त्रिवेणी संगम झालेला बहुभाषिक जिल्हा आणि टॉवेल चादर निर्माण करणारा जिल्हा म्हणून सोलापूर प्रसिद्ध आहे. सोलापूर जिल्ह्याचा काही भाग दुष्काळी आहे. खरं तर सोलापूरला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इसवी सन पूर्व दोनशे वर्षापासून सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहामनी याबरोबरच अहमदनगरची निजामशाही, आदिलशाही, मराठे, पेशवे व ब्रिटिश या सर्व राजवटी सोलापूर जिल्ह्याने अनुभवल्या आहेत. यादवांच्या काळात या भागाला सोनलगी म्हटले जात असे. मुघल राजवटीत यास संदलपूर असेही म्हटले जात असे. ब्रिटिश काळात सोलापूर हे नाव रूढ झाले असावे असा अंदाज व्यक्त केला जातो. सोलापूरला सोनलगिरी, गिरणगाव अशा नावानेही ओळखले जात असे. मुंबई चेन्नई रेल्वे मार्गावरील महत्त्वाचे स्थानक असल्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात राष्ट्रीय पातळीवरील सर्व राजकीय, सामाजिक घडामोडींचे पडसाद सोलापूरमध्ये उमटत असत. पहिल्या महायुद्धानंतर भारतात कामगारांनी मोठा संप पुकारला. सोलापूरलाही एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये कामगारांनी ब्रिटिश साम्राज्यशाहीच्या विरोधात संप पुकारला होता. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीत सोलापूरकर हिरिरीने सहभागी झाले होते. या सत्याग्रहात दारूबंदीचा प्रचार करण्यासाठी काही तरुण कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला.
यावेळी शंकर शिवदारे हा तरुण हातात तिरंगा घेऊन पुढे धावला व ब्रिटिशांच्या गोळीबारात बळी पडला. हा शंकर शिवदारे सोलापूरचा पहिला हुतात्मा. या हुतात्म्यामुळे सोलापूरकर पेटून उठले. पुढे आठ मे आणि नऊ मे एकोणीसशे तीस या दोन दिवसात तत्कालीन कलेक्टर नाईट याने जमावावर अमानुष गोळीबार केला. अनेक नागरिक गोळीबारात बळी पडले. त्यावेळी भारतातील काही काळासाठी का होईना स्वतंत्र झालेला असा हा पहिला भाग. अशा प्रेरणादायी क्रांतीपर्वामुळेच सोलापूरला हुतात्म्यांचे शहर म्हटले जाते. पुतळ्यांच्या माध्यमातून आज या हुतात्म्यांची स्मृती सोलापुरात जतन करण्यात आली आहे. सोलापूर येथील भुईकोट किल्ला, सिद्धेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, हुतात्मा बाग, इंद्रभुवन इमारत, शुभराय आर्ट गॅलरी, स्मृती उद्यान ही भेट देण्यासारखी ठिकाणे आहेत. हुतात्मा स्मृती मंदिर हे अनेक कला प्रदर्शन आणि नाट्यप्रयोग मोठ्या प्रमाणात होत असतात. सोलापूरमध्ये दरवर्षी सिद्धेश्वर यात्रा म्हणजेच गड्डा ही मोठी यात्रा असते. कर्नाटक परिसरातून येथे प्रचंड लोक येतात. सध्याचा सोलापूर जिल्हा हा पूर्वी अहमदनगर, पुणे व सातारा या जिल्ह्याचा भाग होता. अठराशे अडोतीसला अहमदनगरचा उपजिल्हा बनला. त्यामध्ये बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, इंडी, हिप्परगी आणि मुद्देबिहाळ हे उपविभाग होते. अठराशे अडोतीसमध्ये हा उपविभाग काढून टाकण्यात आला. अठराशे एकाहत्तरमध्ये सोलापूर, बार्शी, मोहोळ, माढा आणि करमाळा हे उपविभाग व सातारा जिल्ह्यातील पंढरपूर, sangola हे उपविभाग एकत्र करून सोलापूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली व अठराशे पंच्याहत्तरमध्ये malshiras हे उपविभाग देखील सोलापूर जिल्ह्याला जोडण्यात आले. एकोणीसशे छप्पन्नमध्ये राज्य पुनर्रचनेनुसार सोलापूरचा समावेश मुंबई राज्यात करण्यात आला व एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राचा एक परिपूर्ण जिल्हा म्हणून सोलापूरला जाहीर करण्यात आले. स्वातंत्र्यापूर्वीच एकोणीसशे तीसमध्ये महापालिकेच्या इमारतीवर सर्वप्रथम राष्ट्रीय ध्वज फडकवणारी भारतातील सोलापूर ही एकमेव नगरपालिका होती. याचा थोडक्यात इतिहास म्हणजे महात्मा गांधी यांच्या दांडी यात्रेची प्रेरणा घेऊन सोलापूरमधील स्वातंत्र्य सैनिकांनी सोलापूर पालिकेवर राष्ट्रध्वज फडकवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी पुण्याचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक अण्णासाहेब भोपटकर यांनी सोलापूर पालिकेवर राष्ट्रध्वज फडकावला. संपूर्ण देशभरात ही पहिली आणि एकमेव घटना होती. या घटनेने संतापून ब्रिटिश राज्यकर्त्यांनी सोलापूर येथे मार्शल लॉ घोषित केला. अनेक नेत्यांना व निर्दोष नागरिकांना खोट्या आरोपाखाली अटक केली. स्वातंत्र्य सैनिक मलाप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे व किसन सारडा यांना मंगळवार पेठच्या पोलीस ठाण्यात दोन पोलिसांच्या हत्येच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. निम्न न्यायालयाने या स्वातंत्र्य सैनिकांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली. उच्च न्यायालयाने सुद्धा ही शिक्षा कायम ठेवली व या चार स्वातंत्र्य सैनिकांना बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी फाशीची शिक्षा देण्यात आली.
या स्वातंत्र्य सैनिकांचा आदर म्हणून शहराच्या मध्यवर्ती भागात या चार स्वातंत्र्य सैनिकांचे पुतळे बसवण्यात आले आहेत व त्या ठिकाणाला हुतात्मा चौक असे नाव दिले आहे. सोलापूर जिल्ह्यातील भीमा ही प्रमुख नदी आहे. भीमा नदी पंढरपूर येथे चंद्रभागा या नावाने ओळखली जाते. जिल्ह्यातून सीना, नीरा, भोगावती, हरणी, बोटी, मान या छोट्या मोठ्या नद्या वाहतात. सोलापूर पुणे जिल्ह्याच्या सीमेवर माढा तालुक्यात उजनी येथे भीमा नदीवर उजनी हे धरण बांधण्यात आलेले आहे. या धरणामुळे सोलापूर शहरासह जिल्ह्यातील पश्चिम व मध्य भागात सुलभतेने पाणीपुरवठा होतो. भीमा सीना जोड कालव्यामुळे जिल्ह्यातील सात तालुक्यांना पाणी पुरवठ्याचा लाभ होतोय. भीमा सीना बोगदा हा आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा आहे. उजनी धरणातून या बोगद्याद्वारे सीना नदीत पाणी सोडले जाते. याचबरोबर जिल्ह्यात सहा मध्यम पाणी प्रकल्प आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यात एक रुखे हिप्परगी तलाव आहे. याचाही फायदा आसपासच्या भागातील लोकांना होतो. सोलापूर हा जिल्हा ज्वारी धान्याचे कोठार आहे. सोलापूरच्या करकममधील बाजारआमटी ही भाजी खूप प्रसिद्ध आहे. याचबरोबर सोलापूरची शेंगदाण्याची चटणी व ज्वारीची भाकरी हीही प्रसिद्ध आहे. सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे, akluj चे विजयसिंह मोहिते पाटील, sangola चे गणपतराव देशमुख, सोलापूरचे सुभाषबापू देशमुख, पंढरपूरचे भारतनाना भालके या नेत्यांनी राजकारणात आपला ठसा उमटवला. साहित्य सम्राट न ची केळकर यांचा जन्म जिल्ह्यातील मोडनिंब या गावी झाला. तर नवकवितेचे प्रवर्तक बा सी मर्ढेकर जिल्ह्यातील मर्ढे या गावचे. युद्धकाळात रुग्ण सैनिकांची सेवा करून भारताचे नाव जगभर उज्ज्वल करणारे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचे जन्मगाव हे सोलापूरच. येथे त्यांचे स्मारकही आहे. तसेच पंचांगकर्ते दातेही सोलापूरचेच. साहित्यिकांचा विचार करता अठराव्या शतकातील शुभराय व राम जोशी यांचेनंतर विसाव्या शतकातील कवी कुंजविहारी अर्थात हरिहर गुरुनाथ सलगरकर यांची नोंद निश्चितच घ्यावी लागेल. स्वातंत्र्य संग्रामात त्यांच्या देशभक्तीपर कवितांनी जनतेला प्रेरणा दिली. तो शूरपणा आता रणात कसा नाही, इतिहास मराठ्यांचा स्मरणात कसा नाही, अशा प्रखर कवितांसह सुंदर भावगीते लिहिणारे कवी संजीव कृ ग दीक्षित हेही सोलापूरचेच. प्रसिद्ध शाहीर अमर शेख, गीतकार राणा पवार, ज्येष्ठ कादंबरीकार, कवी व समीक्षक त्र्यं वी सरदेशमुख, महाराष्ट्रातील प्रभावी वक्ते डॉक्टर निर्मलकुमार फडकुले, संगीततज्ज्ञ व कवी श्रीराम पुजारी हे सोलापूर जिल्ह्यातलेच. संत साहित्याचे अभ्यासक दा का थावर, ग्रामीण जीवन व लोकसंस्कृतीचे अभ्यासक डॉक्टर the ता भोसले, लेखक द मा मिरासदार, वाना उत्पात, समीक्षक डॉक्टर गो मा पवार, मारुती चितमपल्ली, ग्रामीण साहित्यिक शिवाजीराव बागल तसेच लेखक हरिश्चंद्र पाटील, अंकुश गाजरे अशा अनेक दिग्गजांनी आपल्या अभ्यासाच्या व लेखनकलेच्या माध्यमातून सोलापूर शहर व जिल्ह्याच्या लौकिकात भर घातली आहे.
प्रख्यात चित्रकार एम एफ हुसेन व ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातलेच. दिग्दर्शक नागराज मंजुळे हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्यातील तर रिंकू राजगुरू akluj ची. अक्करमाशी या कादंबरीतील वास्तवदर्शी लेखनातून महाराष्ट्राला हादरवून टाकणारे शरणकुमार लिंबाळे, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते अनुवादक निशिकांत ठकार, कवी लक्ष्मीनारायण बोल्ली हेही याच जिल्ह्यातले. ज्येष्ठ नाट्य व चित्रपट अभिनेत्री शशिकला याही याच जिल्ह्यातल्या. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर, बार्शीमधील भगवंत मंदिर, मोहोळमधील नागनाथ मंदिर, अक्कलकोटमधील स्वामी समर्थ मंदिर, सोलापूरमधील सिद्धेश्वर मंदिर तर माढा तालुक्यातील माढेश्वरी ही या जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थाने आहेत. सोलापूर जिल्ह्यातील mangalwedha तालुक्याला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.